करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संतांची,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांचे. परम अमृते रसना ओलावली मनाची राहिली वृत्ती पायी, सकळही तेथे ओढली मंगळे, वृष्टी केली जडे आनंदाच्या. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा हा चार चरणाचा अतिशय सुंदर अतिशय मौलिक अशा प्रकारचा अभंग आहे, ज्याची रचना परमामृतानं ओलावली आणि ज्याच्या मनाच्या वृत्ती त्या पांडुरंगाच्या चरणी परमात्म्याच्या चरणी स्थिर झाल्या, स्थिरावल्या, त्याच्या जीवनामध्ये कोणकोणते आमूलाग्र बदल घडतात त्याचं हे सुंदर अशा प्रकारचं विवेचन करणारं अभंगाचं स्वरूप आहे. विठाला विठाला. प्रतिवर्षाप्रमाणे आपलं श्री विठ्ठल मंदिर संस्थान बामणोद यांच्या विद्यमाने संपन्न होत असलेला आपले सद्गुरू झेंडूजी महाराज बेडीकर दिंडी परंपरेचा हा भाद्रपद महिन्याचा वार्षिक मुक्कामाचा दिवस आहे आणि त्या निमित्तानं हा कार्यक्रम आहे. जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबाराय या अभंगातून सुंदर अशा प्रकारचे विचार आपल्या समोर प्रगट करतात. जीवाची जी अपेक्षा आहे ती कशानं पूर्ण करून घेता येईल, ती पूर्ण करून घेण्यासाठी लागणारी जी साधना आहे ती साधना कशा स्वरूपानं आपण केली पाहिजे, त्याचं सुंदर अशा प्रकारचं दिग्दर्शन, त्याचं मार्गदर्शन तुकोबाराय या अभंगातून करतायत. विठाला विठाला. कारण तुम्ही आपण जीव आहोत. आता आपण मागे थोडंसं जाण्याचा काही विचार करायचा नाही. जीव आणि परमात्मा हे दोघं एकच आहेत, त्याबद्दल काही वाद नाही.
फक्त यातलं समीकरण आपण नेहमी ऐकत असतो की हा निर्लेप असंगरहित परमात्मा जीव या संज्ञेला कधी प्राप्त होतो, तर त्याचं सुंदर अशा प्रकारचं विवेचन आहे की ज्या वेळेला हा असंगरहित निर्लेप नित्य शुद्ध बुद्ध असलेला परमात्मा या मायावी जगतातल्या नाशिवंत वस्तूची आसक्ती धरतो, त्यांच्या ठिकाणी मी माझं नातं जोडतो, त्यांचा अहंकार धारण करतो, त्यावेळेला त्याला जीव ही संज्ञा प्राप्त होते आणि त्यांची आसक्ती सोडली की हा प्रत्यक्ष परब्रह्मच असतो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नाही.
बोर्डावरची लाईट लाईजे लाईट लाईजे.
तुका म्हणे हा तो स्वयं परब्रह्म. परंतु तुम्ही आपण परब्रह्म स्वरूप असताना सुद्धा मायावी जगतातल्या नाशिवंत वस्तूचा अहंकार घेतला, त्याची आसक्ती धरली, त्या मिळवण्याचा नाना प्रकारचा खटाटोप करून सगळ्या यातना सहन केल्या, म्हणून आपल्याला पावलोपावली दुःख भोगण्याची वेळ आली. आणि पावलोपावली दुःख भोगत असताना आपलं मन असं म्हणताय की आता हे दुःख आमचं कधी संपणार आहे, आम्हाला आनंदाचे सुखाचे दिवस कधी उगवणार आहेत. म्हणून जीवाची स्वाभाविक प्रवृत्ती जी आहे ती आनंदाकडे आहे. मी आनंद शब्द वापरतोय कारण अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये उत्तरार्धात तुकोबारायांनी हा एक लक्षवेधी शब्द वापरलाय, वृष्टी केली जडे आनंदाच्या. कारण शब्दसृष्टीच्या साम्राज्यामध्ये आनंद हा शब्द इतका व्यापक स्वरूपाचा आहे की जसं आम्ही नेहमी सांगत असतो की आई या शब्दा इतका जसा पवित्र शब्द वाङ्मयामध्ये दुसरा कोणताही नाही, तसं आनंद या शब्दा इतका व्यापक स्वरूपाचा शब्द शब्दसृष्टीच्या साम्राज्यात कुठेही नाही. मग आनंद या शब्दाला व्यापक स्वरूपाचा शब्द म्हणायचं कारण तरी काय आहे, तर ते कारण तुमच्या लक्षात आणून देतो. आपण सगळ्या भाषेचे शब्दकोश पहा, त्याचा अभ्यास करा, ज्याला आपण डिक्शनरी म्हणतो ती डोळ्यासमोर असू द्या, त्या डिक्शनरीमध्ये शब्दकोशामध्ये असा प्रत्येक शब्द आहे की त्याला विरोध दाखवणारा शब्द आहे, ज्याला व्याकरणाच्या भाषेमध्ये प्रतिद्वंद्व शब्द म्हटलं जातं, विरोधी अर्थाचे शब्द म्हटलं जातं. परंतु शब्दसृष्टीमध्ये एक शब्द असा आहे की त्याला अजून विरोध दाखवणारा शब्द जन्माला आलेला नाही, तो शब्द म्हणजे आनंद. लक्षात येण्याकरता पुन्हा बोलतो की आनंद या शब्दाला विरोध दाखवणारा शब्द असेल तर मला दाखवा. जसं गरीब म्हटला की श्रीमंत, वृद्ध म्हटला की तरुण, तरुण म्हटलं की तरुणी, देश म्हटलं की विदेश, स्त्री म्हटलं की पुरुष, पाप म्हटलं की पुण्य, उन्हाळा म्हटलं की पावसाळा, सुख म्हटलं की दुःख, तसं आनंद म्हटलं की काय?
आहे आनंदाला विरोध दाखवणारा शब्द? आनंद या शब्दाला विरोध दाखवणारा शब्द नाही. म्हणून आमच्या साधू संतांनी आपण ज्या परमात्म्याची भक्ती करतो त्या परमात्म्याचं स्वरूपाचं वर्णन आनंद शब्दाने केलेलं आहे की आम्ही ज्या पांडुरंगाची भक्ती करतो तो पांडुरंग परमात्मा कसा आहे. आनंद अद्वय नित्य निरामय, आनंद अद्वय नित्य निरामय, आनंद अद्वय नित्य निरामय, आनंद अद्वय नित्य निरामय.
आनंद नित्य निरामय, आनंद अद्वय नित्य निरामय,
ए
आनंद अद्वय नित्य निरामय, आनंद अद्वय नित्य निरामय.
जे का निज ध्येय योगियांचे, जे का निज ध्येय योगियांचे, ते हे समचरण साजिरे विटेवरी, ते हे समचरण साजिरे विटेवरी, ते हे समचरण साजिरे विटेवरी, ते हे समचरण साजिरे विटेवरी. एका निज ध्येय योगियांचे, ते हे समचरण
साजिरे विटेवरी, ते समाचरण साजिरे विटेवरी, ते समाचरण साजिरे विटेवरी, ते समाचरण साजिरे विटेवरी.
आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगियांचे. किंवा आम्ही ज्या परमात्म्याची भक्ती करतो त्या परमात्म्याचं स्वरूप असं आहे, विटेवरी उभा आनंदाचा कंद. हा परमात्मा आनंदाचा कंद आहे. शब्दसृष्टीमध्ये असे काही लक्षवेधी शब्द आहेत की त्याचा अर्थ फार सुंदर अशा स्वरूपाचा आहे. आता कंद शब्द संसारातही वापरला जातो आणि परमार्थातही वापरलेला आहे. पण संसारामध्ये ज्या वेळेला आपण कंद शब्द वापरतो त्यावेळेला या पवित्र शब्दाची पूर्ण हवा काढून घेतो.
आणि संतांनी परमात्मा स्वरूपाचं वर्णन करत असताना या शब्दाचा वापर केला तर त्याला केवढा मोठा अर्थ दिलाय बघा. हा, संसारामध्ये आपण या कंद शब्दाला आबरूच ठेवत नाही. एखादा माणूस रद्दी असेल, आळशी असेल तर आपण त्याची टिंगल करतो, काय कंदाड्या हे रे, हा, म्हणजे कंदाड्या म्हटलं की काहीच कामाचं नाही. पण कंद हा पदार्थ किती महत्वाचा आहे. अरे कंद पदार्थ इतका महत्वाचा आहे की कंद हा भाजून खाल्ला तरी उपयोगाचा आहे, उकडून खाल्ला तरी उपयोगाचा आहे. तुम्हाला भाजायला काडीपेटी नसेल, उकडायला पातेलं पाणी नसेल, कच्चा खाल्ला तरी उपयोगाचा आहे, कच्चा खाल्ला तरी उपयोगाचा आहे. तसं आम्ही ज्या देवाची भक्ती करतो त्या भगवान विठ्ठलाच्या नखशिखांत कोणत्याही अवयवाचं दर्शन भक्तानं केलं तर त्याला आनंदच मिळतो, म्हणून तो कंद आहे, म्हणून तो कंद आहे. विटेवरी उभा आनंदाचा कंद, तुका नाचे छंदे नामघोष. आणि जीवाचं स्वरूप आनंद आहे. आनंद का स्वरूप आहे तर त्याची स्वाभाविक प्रवृत्ती त्याच्याकडे आहे. कारण वेदांत शास्त्राचा हा त्रिकालाबाधित नियम आहे, ज्याची जिथून निर्मिती असते, ज्यातून जिची उत्पत्ती असते, तिकडं त्याची स्वाभाविक धाव असते. जशी नदीची धाव समुद्राकडे का, तर समुद्रापासून तिची निर्मिती उत्पत्ती झाली म्हणून. तसं जीवाची धाव आनंदाकडे का, आनंदापासून त्याची निर्मिती उत्पत्ती झाली म्हणून. परंतु आनंदाची प्रतीक्षा करत असलेला हा जीव, त्याला आनंदाचा एखादा क्षणही कधी उपभोगायला भेटत नाही. नको असलेल्या आपत्त्या मात्र दररोज याला सोसाव्या लागतायत. अशीच एक साधक व्यक्ती जगद्गुरु तुकोबारायांच्याकडे जाते आणि तुकोबारायांना बोलते, तुकोबाराय मी आनंदाच्या प्रतीक्षेत आहे, आनंद मिळण्यासाठी नाना प्रकारच्या साधना आम्ही केल्या, परंतु त्या साधना केल्यानंतर आनंदाचा एखादा क्षण तर कधी आम्हाला अनुभवायला आला नाही, परंतु या उलट नसलेल्या आपत्त्या आम्हाला गिळंकृत करू पाहतायत. कधी आमच्यावर नैसर्गिक आपत्ती येते, कधी शारीरिक आपत्ती येते. नैसर्गिक आपत्ती केवढी, हा अरे उडीद काढायला आला आणि देव त्याला काढू देत नाही, म्हणजे त्याचे शेतात वडे होतात, केवढी मोठी नैसर्गिक आपत्ती आहे. हा तुम्ही बघा आता तुमच्याकडे काही एवढं उडीद मुगाचं हे नाही, आमच्या आसोदा बदलीकडे जाऊन पहा कसे रोड भरलेले आहे. कधी नैसर्गिक आपत्ती आहे, कधी शारीरिक आपत्ती आहे, कधी बौद्धिक आपत्ती आहे, कधी सामाजिक आपत्ती आहे. आणि या आपत्त्यांशी सामना करता करता तुकोबाराया जीवन जगायचं का आत्महत्या करायची हेही आम्हाला कळत नाही. मग मला आनंदाचा क्षण उपभोगायला आला पाहिजे.
आनंदाच्या वर्षा पावसामध्ये मी भिजलो पाहिजे, आनंदाची वर्षावृष्टी माझ्यावर झाली पाहिजे, अशी माझी मानसिक अपेक्षा आहे. त्याच्यासाठी मी काय करू? तर ज्ञानेश्वर माऊली तुकोबाराय एकच उपाय सांगतायत की तुम्हाला सतत आनंदाचा वर्षाव व्हावा असं वाटत असेल, तुम्ही आनंदात भिजावं असं वाटत असेल, दुःखाचा क्षण कधी तुम्हाला देख दुःख दिसू नये असं वाटत असेल, तर त्याच्यासाठी साधना अशी आहे की ज्याने परम ज्याच्या जिभेनं परमामृताचं सेवन केलं, ज्याची जीभ परमामृताने ओलावली आणि ज्याच्या मनाच्या वृत्ती परमेश्वराच्या चरणी स्थिर झाल्या, त्याला हे सगळं काही अनुभवायला येतं. हरी विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.